Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. हा व्हिडिओ तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या व्हिडिओकडे दुर्लक्ष करणे म्हणजे दत्तगुरूंचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. ब्रह्मदेव म्हणतात, आजच्या दिवशी जो कोणी हा पवित्र अध्याय ऐकतो त्याच्यावरती दत्तगुरूंची अखंड कृपा राहते आणि अखंड श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद मिळतात. म्हणून हा व्हिडिओ अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याने सर्व दुर्भाग्य नष्ट होतात. कितीही मोठा रोग, आजारपण, कोणतीही मोठ्यातील मोठी चिंता, दुःख, शत्रू, पाठीशी लागलेली पीडा, घराला लागलेली साडेसाती सर्व काही नष्ट होते आणि आपल्याला लागलेले अकाळ मृत्यू टळते. मुलांवर कधीही कुठल्याही प्रकारचे संकट येत नाही. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः guru करतात. म्हणून हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. आणि तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. अध्याय सदतीस, सुवर्ण पिटिकापुरम वर्णन. प्रत्येक मनुष्यात पृथ्वी तत्व असते. हे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या तत्वांनी बनलेले असते. योगी दृष्टीने पाहता ज्या शरीरात पृथ्वी तत्व असते ते श्रीपाद प्रभूंच्या दिव्य करुणाभावामुळे पिटिकापुरम या क्षेत्री निश्चितपणे आकर्षित होते. यावर शंकर भटाने श्रीपाद प्रभूंना प्रश्न केला, आर्यवर्तातील लोक त्यांच्यातील पृथ्वी तत्वाच्या गजकृतीमुळे पिटिकापुरमला भौतिक रूपाने येतात का? हा प्रश्न ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले आणि म्हणाले, तू विचारलेला प्रश्न योग्यच आहे. भौतिक दिसणाऱ्या पिटिकापुरममध्ये एक सुवर्ण पिटिकापुरम आहे. जितकी भौतिक पिटिकापुरमची व्याप्ती आहे तेवढीच सुवर्ण पिटिकापुरमची सीमा आहे. सुवर्ण पिटिकापुरम केवळ चैतन्याने निर्माण झाले आहे. वास्तविक पाहता साधकामध्ये असलेल्या चैतन्याच्या संबंधित पदार्थ निर्माण होताना त्याला सुवर्ण पिटिकापुरम वास्तव्य करीत असल्यासारखे वाटते. या सुवर्ण पिटिकापुरममधील चैतन्यामुळे हजारो दिव्य किरणांची आभा निर्माण होते. योगी, तपस्वी, महापुरुष या सर्व पिटिकापुरमात राहण्यासाठी उत्सुक असतात.
परंतु हे दिव्य पुरुष आपल्या सामान्य दृष्टीला योगचर असतात. सुवर्ण पिटिकापुरम केवळ योगदृष्टी, योगचक्षु, ज्ञानचक्षु असलेल्या साधकांनाच गोचर असते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, सुवर्ण पिटिकापुरम प्रमाणेच एक सुवर्ण काशी नावाचे एक दिव्य क्षेत्र आहे. ते भौतिक काशीच्या विस्तारा इतकेच आहे. सुवर्ण काशी चैतन्यमय पदार्थाने निर्माण आहे. मी काशीस जात आहे आणि तेथेच राहण्याचा विचार आहे असे सतत म्हणणाऱ्या लोकांना सुद्धा काशीवासाचे फळ मिळते. सुवर्ण काशीत निवास करण्यासाठी आणि काशी विश्वेश्वराचे दर्शनासाठी प्रत्येकाने त्याचे निरंतर मोठ्या श्रद्धा भावाने चिंतन केले पाहिजे. प्रभू पुढे म्हणाले, तुझ्या अनंतमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि अनंतमय कोश या प्रत्येक कोशाच्या संबंधाने एक एक पिटिकापुरम आणि एक एक काशी आहे. या अनंतमय पिटिकापुरमलाच सुवर्ण पिटिकापुरम असे म्हणतात. तसेच या अनंतमय काशीला सुवर्ण काशी असे म्हणतात. एवढे बोलून प्रभू थांबले. श्रीपाद राज शरण प्रपत्ते. अध्याय सदतीस समाप्त. अध्याय अडतीस. संन्यासावर बाळ श्रीपादांचा विशेष अनुग्रह. एके दिवशी एक वयोवृद्ध संन्यासी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले होते. त्याचवेळी बाळ श्रीपाद व्यंकटप्पा श्रेष्ठींबरोबर त्यांच्या घोडागाडीतून कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले. त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू दत्त मंदिरात ध्यानस्थ बसले होते. त्यांना पाहून बाळ श्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले, या साधूस मंदिरात का येऊ दिले? श्रेष्ठी हलक्या आवाजात म्हणाले, अरे बाळा, हे संन्यासी आहेत, त्यांना राग आल्यास आपणास श्राप देतील. श्रीपाद म्हणाले, म्हणजे यांना सुद्धा राग येतो तर? मासे पकडून ज्यांच्या जवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावे? तितक्यात त्या संन्याशाने डोळे उघडले. खरोखरीच त्याच्याजवळ माशांचा वास येत होता. ते खरेखुरे संन्यासी होते. त्यांनी बाळ श्रीपादांकडे पाहिले. त्यांना मत्स्य अवतारातील श्री विष्णूंची आठवण झाली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुमच्या कमंडळूमध्ये सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, तुम्हीच पहा. त्या संन्याशाला कमंडळूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटले. श्रीपाद त्या संन्याशाकडे तीव्र नजरेने पाहत होते. तितक्यात ते संन्यासी अंतर्मुख झाले. त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रवातील लहान लहान थेंब मत्स्य आकार असल्याचे जाणवले. ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतीचे प्रदर्शन करीत होते.
एक एक थेंब जणू एका एका वासनेचे रूप घेऊन मासाच्या आकारात तरळत होता. आहा, मत्स्य अवतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय? असे आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले. या सूक्ष्म थेंबांविषयी ज्ञान प्राप्त झाल्यास प्रपंचातील सर्व वासनांवर नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्या संन्याशास कळाले. संन्यासी बहिर्मुख झाले आणि त्यांनी मंद हास्य करीत श्रीपाद प्रभूंकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले. श्रीपाद प्रभूंनी सुद्धा स्मित हास्य करीत त्या संन्यासाकडे पाहिले. त्यावेळी ते संन्यासी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नतमस्तक झाले. श्रीपाद प्रभूंनी मोठ्या प्रेमभराने आपला उजवा हात त्या संन्यासाच्या मस्तकावर ठेवून त्याच्यावर अनुग्रह केला. त्या स्पर्शाने त्या संन्यासाच्या शरीरातील माशांचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला. यावेळी त्या संन्यासास पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टीने मत्स्यगंधेचा शरीरास येणारा माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली. त्यानंतर श्रीपाद प्रभू त्या संन्यासाला म्हणाले, तू अंतर्मुख होऊन आपल्या ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा योगी होशील आणि तुझी सर्व बंधनातून सुटका होईल. इतके बोलून श्रीपाद प्रभू मंदिराच्या आवारात आले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये अध्याय अडतीस समाप्त. हे अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.